पाठीत खंजीर खुपसणाऱ्या गद्दारांना जागा दाखवा, आमदार सतेज पाटील यांचं चंदगडमध्ये आवाहन. चंदगड तालुका दत्तक घेत असल्याची देखील केली घोषणा. देशाचे नेते शरदचंद्र पवार, माजी मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांच्या पाठीत खंजीर खुपसणारे आम्हालाही फसवायला मागं पुढं बघणार नाहीत. त्यामुळं गद्दारांना त्यांची जागा दाखवण्याची हीच वेळ असून ती दवडू नका, असं आवाहन आमदार सतेज पाटील यांनी केलं. हलकर्णी इथं इंडिया आघाडीचे उमेदवार शाहू छत्रपती यांच्या प्रचारार्थ आयोजित मेळाव्यात ते बोलत होते. अध्यक्षस्थानी काँग्रेसचे प्रदेश कार्यकारिणी सदस्य गोपाळराव पाटील होते. आमदार पाटील यांनी यापुढे तालुक्याच्या आरोग्य, काजू आणि ऊस प्रश्नाच्या लढ्यात अग्रभागी राहू असं सांगत मला कायम साथ देणाऱ्या ऐतिहासिक तालुक्याला दत्तक घेतलंय असं जाहीर केलं. उपस्थितांनी टाळ्यांच्या कडकडाट त्यांचं स्वागत केलं. इंडिया आघाडीचे उमेदवार श्रीमंत शाहू महाराज म्हणाले, बेळगाव सावंतवाडी रेल्वे मार्ग, काजू उत्पादकांच्या अडचणी सोडवण्यासाठी प्राधान्य देऊ. गोपाळराव पाटील म्हणाले, कोणत्याही सत्तेशिवाय केवळ कार्यकर्त्यांमुळे मी राजकारणात टिकून आहे. त्यांना भावी काळात आमदार पाटील यांनी पाठबळ द्यावं. तर गेल्या निवडणुकीत आमदार सतेज पाटील यांच्या सूचनेनुसार घोड्याकडे बघून रेड्याला मतदान केल्याचा घणाघात माजी जिल्हा परिषद सदस्य कल्लाप्पा भोगण यांनी घातला. यावेळी विजय देवणे, डॉक्टर नंदाताई बाभुळकर, प्राध्यापक सुनील शिंत्रे, अप्पी पाटील, प्रभाकर खांडेकर, ॲडव्होकेट संतोष मळवीकर, ॲडव्होकेट प्रशांत अनगुडे, रामराजे कुपेकर, जे. बी. पाटील, विष्णू कार्वेकर, विष्णू गावडे आदींनी मनोगत मांडली.